प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
कसं बाबा करणार करणार वर्गीकरण करणार आहे. त्या संदर्भात न्यायमूर्तींचा रिपोर्ट पुढच्या महिन्यात येणार आहे, मग आपण ते करणार आहोत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या ठिकाणी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. काय काळजी करू नका, त्यांचा प्रश्न सोडवला आहे. बंधू भगिनींनो, आपण हे लक्षात ठेवा की या ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून जी आश्वासनं आम्ही देतो ती आश्वासनं आम्ही पूर्ण करणारी लोक तुमच्या आशीर्वादाने या ठिकाणी पूर्ण बहुमत आपल्याला विधानसभेमध्ये मिळालं.
विनंती आहे माझी तुम्हाला.
हा वर्गीकरण करणार आहे, अंतिम टप्प्यात आहे. काळजी करू नका, राहू दे, राहू दे, राहू दे. त्यांचा प्रश्न बरोबर आहे, राहू दे. प्रश्न बरोबर आहे त्याचा बाबा. करणार करणार वर्गीकरण करणार आहे. त्या संदर्भात न्यायमूर्तींचा रिपोर्ट पुढच्या महिन्यात येणार आहे, मग आपण ते करणार आहोत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या ठिकाणी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. काय काळजी करू नका, त्यांचा प्रश्न सोडवला आहे. बंधू भगिनींनो, आपण हे लक्षात ठेवा की या ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून जी आश्वासनं आम्ही देतो ती आश्वासनं आम्ही पूर्ण करणारे लोक तुमच्या आशीर्वादाने या ठिकाणी पूर्ण बहुमत आपल्याला विधानसभेमध्ये मिळालं. देशाच्या इतिहासामध्ये सर्वाधिक आमदार हे आपले या विधानसभेमध्ये तुम्ही निवडून दिले. आणि बघा, तुम्ही आमदार निवडून दिल्यानंतर त्या ठिकाणी आमचे विरोधक काय म्हणायचे? आमचे विरोधक म्हणायचे, आता यांचे एवढे आमदार निवडून आले, आता हे लाडकी कशाचं कशा हा वर्गीकरण करणार आहे, अंतिम टप्प्यात आहे. काळजी करू नका, राहू दे, राहू दे, राहू दे. त्यांचा प्रश्न बरोबर आहे, राहू दे. प्रश्न बरोबर आहे त्याचा बाबा. करणार करणार वर्गीकरण करणार आहे. त्या संदर्भात न्यायमूर्तींचा रिपोर्ट पुढच्या महिन्यात येणार आहे, मग आपण ते करणार आहोत. आणि म्हणून.